लोकसभा, विधानसभा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष ताकदीने लढवणार, अण्णासाहेब कटारे राष्ट्रीय अध्यक्ष यांचे प्रतिपादन. मराठा आरक्षणाला विरोध नाही, पण ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण द्यावे, अण्णासाहेब कटारे यांचे वक्तव्य. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची कोर कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. आगामी होऊ घातलेल्या लोकसभा, विधानसभा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष पूर्ण ताकदीनिशी लढवणार असल्याचीही घोषणा अण्णासाहेब कटारे यांनी केली. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची ज्या ज्या मतदारसंघात ताकद आहे आणि कार्यकर्त्यांची भक्कम अशी फळी आहे, असे मतदारसंघ लढवणार असल्याचेही बैठकीत ठरवण्यात आले. नाशिक, रामटेक, शिर्डी, उत्तर मध्य मुंबई या लोकसभेच्या मतदारसंघावर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी लक्ष केंद्रित करण्याचे यावेळी आदेशही देण्यात आले. त्याचबरोबर काही विधानसभेच्या जागा देखील निश्चित झालेल्या आहे. We R Republican, आम्ही रिपब्लिकन हे अभियान पक्षाने प्रभावीपणे राबवले असून सर्वच समाज घटक या अभियानाला प्रतिसाद देऊन पक्षात मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे. या कोर कमिटी बैठकीत राष्ट्रीय उपाध्यक्ष शेषराव गणवीर, राष्ट्रीय प्रवक्ते शिरीषजी अकोलकर, युवा नेतृत्व महाराष्ट्र बिपिन कटारे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शांताराम बापू थोरे, महाराष्ट्र जनसंपर्क प्रमुख सचिन भाऊ नांगरे, मराठवाडा प्रदेशाध्यक्ष संतोषजी मोकळे, पुणे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ साबळे, ठाणे जिल्हाध्यक्ष विठ्ठलदादा चौधरी, मुंबई प्रदेश प्रभारी वसंतराव वाघमारे, नंदुरबार जिल्हाध्यक्ष दीपकजी भालेराव, औरंगाबाद युवा जिल्हाध्यक्ष संदीप दादा गायकवाड, ठाणे उत्तर भारतीय आघाडी नारायणजी पांडे, ठाणे युवा शहर अध्यक्ष साईनाथभाई खरात, युवा नेते प्रशांत कटारे, नाशिक शहर संघटक सागर जाधव, तालुका अध्यक्ष किरण गायकवाड, महिला आघाडी नाशिक मीनाताई भालेराव, ठाणे जिल्हा अध्यक्षा महिला आघाडी रंजनाताई कदम, ठाणे जिल्हा उपाध्यक्षा दीपाताई जाधव, वंदना पतंगे, मुंब्रा उज्ज्वला कापडी, इगतपुरी आनंद सोनवणे, सचिन मोंढे, पोपट मोंढे, नाशिक ग्रामीण निफाड तालुका मनोहर बनसोडे, युवा नेते येवला तालुका तुषार भाऊ वाघ, नाशिक शहर उपाध्यक्ष प्रशांत शिंदे, नाशिक ग्रामीण भीमराव मोरे, जयंत पालवे, काळू पालवे, ठाणे नेते प्रकाश कदम, दुबेजी, राजेंद्र भालेराव आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अनेक प्रकारच्या चर्चा तुमच्या आपल्यामध्ये देखील उलट्या पालट्या येऊ शकतात, कारण इथली व्यवस्था जी आहे त्या व्यवस्थेला एखादा पक्ष, एखादा नेता जर मोठा झाला तर त्याला ते सुरुंग लावण्याचं देखील काम करत असतात. तर आपण मला असं वाटतं ठरल्याप्रमाणे जर आपण पुढे गेलो तर निश्चित आणि निश्चितपणे तुम्ही यशाकडे गेल्याशिवाय राहणार नाही. मी एखाद्याला पाडण्यासाठी उभा राहील हे अजिबात म्हणू नका, मी जिंकण्यासाठी उभा राहणार आहे असं जर ह्या उमेदीनं जर उभे राहिले तर मला असं वाटतं विजय हा फार काळ लांब नाही.
आणि मला असं वाटतं बापू, आता प्रत्येक जिल्हावारी कार्यकर्त्यांचे शिबिर घ्या, महिलांचे घ्या, युवकांचे घ्या, प्रस्थापित आपलं ज्येष्ठ कार्यकर्त्यांचे घ्या.
हो.
आता कोर कमिटी समिती, कोर कमिटी लास्ट चार दिवस लोकांनीच बसलं पाहिजे, परंतु आपली कोर कमिटी ओपन आहे, राज्य कार्यकारिणी ओपन आहे, सगळ्याच कार्यकारिणी ओपन आहे, आपले सगळे डावपेच ओपन आहे.
जिल्हा जिल्हा
आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांना घरात बसून आपण कोणाच्या तरी चार भिंतीच्या जाऊन कोणताही निर्णय घ्यायचा नाही. कारण ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या लोकांनी पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवला आहे त्या सगळ्यांना सोबत घेऊन आपला निर्णय घ्यायचा आहे. आणि मला वाटतं आजची ही जी बैठक आहे ही अत्यंत सकारात्मकरित्या या ठिकाणी संपन्न झाली आहे. आपण येवल्यामध्ये जे मतदारसंघ जाहीर केले आहे त्या मतदारसंघापैकी किती लोक कामाला लागले चौधरी साहेब, आता त्याचा आपण एक आठ दहा दिवसात आढावा घेऊया. आणि आता युती हा विषय सध्या बंद करा, आपण कोणाबरोबर जाणार नाही असं डोक्यात ठेवा आणि कामाला लागूया. आपण जर युतीची चर्चा करत बसलो तर मला असं वाटतं ती आपली जी तयारी आहे ती डळमळीत झाल्याशिवाय राहणार. चौधरी साहेब ज्या मतदारसंघात उभे राहतात तिथं तीन टर्म आमदार राहिलेला माणूस आहे, त्याला आपण फाईट करतोय, त्याला आता झोप येत नाही. या एवढ्या पद्धतीने यांनी हे माहितीला जातात, वाढदिवसाला जातात, साखरपुड्याला जातात, लग्नाला, हे हे कार्यक्रम सोडत नाही ना मतदारसंघात, कुठे आहे ते.
लग्नाला, दहाव्याला, तेराव्याला, बारशे बिरशे जेवढे आवडतं झाले
आणि सांगायचा मुद्दा असा आहे का लोकांमध्ये जो जातो ना त्याला इलेक्शन लढणं जिंकणं अवघड नाही. ज्याला पैसे कोणाला लागतात, जो पाच वर्ष बंगल्यात बसलेला असतो आणि पाच वर्षांनी जेव्हा निघतो त्याला सगळेच लोक विकत घ्यावे लागतात, कार्यकर्त्यापासून त्याला विकत घ्यावे लागतात. आपल्याकडे जर प्रामाणिक कार्यकर्त्याची फळी आहे तर मला असं वाटतं ह्या पैशाच्या चर्चा निरर्थक आहे. म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आता ही जी आपण ज्या उंचीवर आलो आहोत, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये अधिवेशन जे झालं, अनेक लोकांनी तिथं घेतलं का, तिथं घेतलं का, तिथं होणार आहे का, अशा प्रकारची चर्चा केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, राष्ट्रवादीच्या लोकांना असं वाटलं हे आमच्याकडे येतील आणि आम्हाला हॉल मागतील, परंतु आपण त्यांचे पैसे भरले आणि मला वाटतं शेवटच्या तीस पस्तीस हजारावर आपण भांडलो त्यांना, करायचे तर करा, मागचा ते पण देऊन टाकतो, हो तुम्ही एवढं कशाला हे करताय, एक चार ओळीचा अर्ज द्या.
मागते.
सांगायचा मुद्दा असा आहे का ते सुद्धा आपण स्वाभिमानाने हे केलं. साहेब शेवटचे छत्तीसच हजार रुपये राहिले, त्या टकलीवर फिरलो मी, चाल म्हणून देऊन टाकतो तुझे पैसे, त्याला हो त्यांना म्हणलं मॅनेजरला बोलून घेतलं, चार वेळी लिहून द्या. हे राजकारणात ठेवा. राजकारणात आपल्याला वाघासारखं जगायचं आहे. आपण म्हटलं असं साहेब त्यांनी आपल्याला चार दिवस हॉल दिला असता, परंतु तुम्हाला त्यांची स्क्रिप्ट वाचावं लागली असते. जे मीटिंग जरी घ्यायचे तर त्यांना विचारावं लागलं असतं घेऊ का. आपल्याला कोणत्या कोणाची स्क्रिप्ट नको आहे, आपल्याला आपली स्क्रिप्ट पाहिजे. आणि म्हणून आता आपण सगळेजण बसलो आहोत, आपण ज्या पद्धतीनं ठरवत आहोत त्या पद्धतीनं मला वाटतं पुढे गेलं पाहिजे. आणि निश्चितपणे मला वाटतं आता आपण या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभा या आपला पक्ष लढवणार आहोत हा ठराव आपण सर्वांच्या संमतीने या ठिकाणी पारित करतो. त्यानंतर सरांनी पक्षाची सभासद नोंदणीचं अभियान गतिमान करूया. लोकसभा आणि विधानसभा संघाच्या मतदारसंघांच्या निरीक्षकांनी संपर्क प्रमुखांची नेमणूक झाली पाहिजे. का त्या मतदारसंघामध्ये काम कुठवर आलेलं आहे, तयारी कुठपर्यंत आली आहे, काय कमी आहे, काय आणखी दुरुस्त करावं लागेल, या सगळा आढावा घेण्यासाठी मला असं वाटतं जे जे लढवायचे असतील सरांनी सांगितल्याप्रमाणे, साहेबांनी सांगितलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी नाही लढवायचे, ओके, पण ज्या ज्या मतदारसंघात आपण काम आहे, जिथं ताकद आहे, मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात देखील तयारी करायची. आपल्याला कोण कोणताच मतदारसंघ हा चॅलेंज नाही असं समजायचं आहे समजायच्या. ठाण्यातून सुद्धा आपल्याला पाच पाकडी कोणता आहे त्यांचा
पाच पाकडी, पाच पाकडी, ओळा माजीवाडा,
ओवळा माजीवाडा
प्रताप सरनाईक.
आणि एकनाथ शिंदेचा.
पाच पाकडी, पाच पाकडी.
जेव्हा तुम्ही प्रस्थापिला पदाला टक्कर द्यायची चर्चा कराल ना तेव्हाच तुमची राजकारणात किंमत होणार. अरे तो लय मोठा आहे, मी त्याच्यापुढे टिकणार नाही, हे तुम्ही म्हणायचंच नाही.
लाईट बी गेली.
हॅलो
लाईट घ्या, जाणारच आहे ते.
हॅलो
सरकारची घेईल ना तो, सरकारमध्ये तो करणार.
हॅलो, मी मीटिंगमध्ये मीटिंगमध्ये बोलतो नंतर.
म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, अहो ज्या पक्ष ज्यांच्याकडे काहीच नाही, कमिटी नाही, समिती नाही, ते लोक हे मग यांनी मला सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडं सगळं आहे ना हो.
म्हणलं मी मीटिंगमध्ये, म्हणलं नंतर बोलतो. मीटिंगमध्ये.
त्यांनी सांगितलं नंदुरबारच्या चारही जागा लढायच्या, सुरू करा ना काम. कोण तिथला गावित आहे, कोण तो शिवसेनेत कोण गेलाय तो चंदू भैया, हे सगळे सोडून द्या ना बाजूला. त्यांनी दीपकला विचारलं पाहिजे, दीपक क्या कर रहा है, तू तो हमारा दोस्त है. नाही नाही साहेब, पक्षाचा निर्णय मला उमेदवार उभे करायची. अहो तुमच्या पाचशे मतदानात जरी पडला ना तो, तर पाच वर्ष मागे जातो ना तो. राजकारणामध्ये तुम्हाला वाकडबोट करावं लागतं. आता सरळ राजकारणाचे दिवस नाही. प्रस्थापितांना जोपर्यंत तुम्ही धक्का देत नाही. आता मोकळे साहेब ज्या मतदारसंघातून उभे राहणार.
ब्युरो रिपोर्ट, जनता प्रभाव न्यूज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.